भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 या उलवे नोड विभाग शाखेच्या माध्यमातून वर्षावास मालिकेचे पहिले पुष्प संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलंय. या वर्षावास मालिकेचा उद्घाटन सोहळा व आषाढ पौर्णिमा पुष्प पहिले आज रविवार दिनांक 21/7/2024 रोजी सकाळी 10:30 वाजता वहाळगाव बुद्धविहारात या शाखेचे संस्कार उपाध्यक्ष सन्माननीय आतिश गांगुर्डे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखेचे अध्यक्ष आयु संतोष खंडागळे हे करत असताना आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय गणपत शेंडे यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे आषाढ पौर्णिमा व वर्षावासाचं महत्त्व याविषयी अभ्यासू वृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी आतिश गांगुर्डे साहेब आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्या प्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगलकामना व्यक्त करण्यात आली. आलेल्या पाहुण्यांचे आभाराचे गोड काम शाखेच्या महिला उपाध्यक्षा मनीषाताई आहिरे यांनी केले व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. प्रसंगी आजच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. विभाग शाखा कोषाध्यक्ष धनंजय कांबळे साहेब, प्रचार प्रसार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावळे, संरक्षण उपाध्यक्ष अमोल गायकवाड, महिला सचिव शीतलताई नरवाडे, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, कोषाध्यक्ष सतीश कांबळे, संस्कार उपाध्यक्ष मुनील नाईकडे, संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, संरक्षण सचिव अरविंद खरात, केंद्रीय शिक्षिका माया शेंडे मॅडम, कर्तव्यपर समता सैनिक नम्रता साळवे, प्रवीण नरवाडे, देवानंद कांबळे, निकिता वानखेडे, राहुल चौरमोल, वंचित बहुजन आघाडी उलवे शाखा अध्यक्ष रतीश गायकवाड, वंचित बहुजन आघाडी सरचिटणीस आयु अनंत खंडागळे, वंचित बहुजन आघाडी महिला उपाध्यक्षा नैनाताई धानके, वंचित बहुजन आघाडी महिला कोषाध्यक्षा दीपालीताई गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवा मंडळ वहाळ सचिव संजय खंडागळे, दत्तू कांबळे, तसेच नाना खंडागळे, साहेबराव कांबळे, किशोर कांबळे, मोहन सावंत, नाना जगताप, रवींद्र जगताप, संतोष भोसले, आदेश सावंत, भीम कांबळे, सुहास लोखंडे, दिलीप वाघांबरे, अशोक कांबळे, सोपानराव कांबळे, लक्ष्मण कसबे, संतोष वाघ, अशोक वाघमारे, राजेंद्र गंभीरे, राहुल साळवे, रोहित साळवे, अनिल कीर्तने, रोहिदास घोडेराव, भारत अवसरमल, जयेश गांगुर्डे, सुनीता कांबळे, आई गुलाब खंडागळे, संगीता खरे, उज्ज्वला सोनावणे, वर्षा खरात, अनिता वावळे, अपेक्षा जाधव, सानपाजी, सुशीला गवई, प्रणाली मिसाळ, राजश्री भोसले, सविता जगताप, शीतल जगताप, माया सुते, सारिका कांबळे, कुमार निर्भय धानके, कुमार यश गायकवाड, स्मिता कांबळे, कुणाल कांबळे, आर्यन कांबळे, समता सैनिक, ज्येष्ठ नागरिक व उपासक उपासिका, बाल बालिका उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
घेऊन यायचे. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रवचनकार सन्माननीय गणपत शेंडे साहेब यांचं आगमन झालं आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक आपण या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रवचनकार शेंडे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत झालं आहे. आपणास विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक या विहारामध्ये यायचं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. या विभाग शाखेच्या वतीने साहेब आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रवचनकार आदरणीय गणपत शेंडे साहेब खास करून गडचिरोलीहून आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या विभाग शाखेच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक आसनस्थ व्हायचं आहे. संपूर्ण विश्वाला शांततेचे मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटने शिल्पकार तुम्हा आम्हा सर्वांचे मुक्तिदाते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास सविनय नमन. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून वर्षावास कालावधीमध्ये वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या वर्षावास मालिकेचा पहिला दिवस पुष्प पहिले, त्याचबरोबर आषाढ पौर्णिमा आणि धम्मजयंती, धम्मचक्र प्रवर्तन दिन, पहिलं धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून खास करून गडचिरोलीवरनं जे केंद्र शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत ते म्हणजे आदरणीय गणपत शेंडे साहेब यांचे विभाग शाखेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो, त्यांना सविनय जय भीम करतो. त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीने आलेल्या त्यांच्या धम्मपत्नी शेंडेताई, त्याही केंद्रीय शिक्षिका आहेत, त्यांचे या ठिकाणी मी या विभाग शाखेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, उपासक उपासिका, बालबालिका, या विभाग शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचे या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, त्यांना सविनय जय भीम करतो आणि पुढील कार्यक्रमाकडे वळतो.
तथागत गौतम बुद्ध, तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच तुम्हा आम्हाचे मुक्तीदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस व त्यागास माझा पंचांग प्रणाम. तसेच इथे उपस्थित आमच्या शाखेचे पदाधिकारी, तसेच वार्ड शाखेचे पदाधिकारी, तसेच विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर यांनाही माझा सविनय जय भीम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे मेन मार्गदर्शक शेंडे सर यांनाही माझा सविनय जय भीम. त्यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले व आपणही सर्वजण वेळात वेळ काढून, आपला मौल्यवान वेळ काढून ह्या कार्यक्रमास आलास व कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपलेही सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि हे आज आपण वर्षावासाचे पहिले पुष्प गुंफत आहोत, तर असेच आपण सर्व आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमापर्यंत सर्व पुष्प गुंफणार आहोत. तर आपण सर्वजण असेच सहकार्य कराल व कार्यक्रमाची शोभा वाढवाल, आपल्या ज्ञानामध्ये भर पाडून घ्याल, ही मी आशा व्यक्त करते आपल्या प्रती. धन्यवाद. जय भीम.
विनंतीला मान देऊन आपण सर्व इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताच इथे आषाढ पौर्णिमेनिमित्त ज्यांनी तुम्ही जर लक्ष दिलं असेल तर अगदी पूर्ण तुम्हाला बाबासाहेबांनी जो ग्रंथ लिहिला आहे आपला बुद्ध आणि हा धम्म, बुद्ध आणि त्यांचा धम्म, याचं एकदम वाचन तुम्हाला इथे करून दाखवलेलं आहे. जरी त्यातले शब्द एखादे खालीवर झाले असतील पण ती जी सांगण्याची त्यांची ती जिद्द आणि तुम्हाला धम्म समजावून सांगण्याची ती जिद्द आपण इथं पाहिली. अगदी उत्कृष्टपणे त्यांनी आपल्याला इथं धम्म समजावून सांगितला. असे आजच्या प्रवचनाचे मुख्य प्रवचनकार सन्माननीय शेंडे गुरुजी यांनी इथे खूप सुंदर असं आपल्याला इथे मार्गदर्शन केलं. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, खूप खूप धन्यवाद देतो त्यांना. ते गडचिरोलीहून इथे आपल्याला उपदेश करण्यासाठी, आपल्याला प्रवचन करण्यासाठी इथे उपस्थित राहिले, सपत्नीक उपस्थित राहिले. त्यांच्या पत्नी इथे उपस्थित आहेत, त्याही केंद्र शिक्षिका आहेत. आई, आपले इथे खूप खूप स्वागत, आपलेही खूप खूप धन्यवाद आणि आपण सर्व इथे उपस्थित राहिला. आज आषाढी पौर्णिमा, आषाढी पौर्णिमेला आपणाला माहिती आहे की आपल्या बौद्ध संस्कृतीमध्ये पौर्णिमांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यातली ती आषाढी पौर्णिमा. आषाढी पौर्णिमेला धम्मचक्र प्रवर्तन सूत जे बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं त्याचं पहिलं त्यांनी जे कोणाला सांगायचं तर बुद्धांचे जे परिव्राजक होते, जे त्यांच्या सोबत होते सुरुवातीला, पण काही कारणांनी ते बुद्धांपासून लांब झाले होते. तर हे जे ज्यांना बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं होतं ते याच आषाढ पौर्णिमेला ते परिव्राजक होते, जे 5 परिव्राजक होते त्यांना त्यांनी हे ज्ञान देऊन हे धम्माचं चक्र फिरवलेलं आहे. म्हणून ही धम्म जयंती म्हणून सुद्धा हा दिवस ओळखला जातो, आषाढ पौर्णिमा म्हणून सुद्धा ही प्रसिद्ध आहे. नंतर सुरुवातीला महामायाला गर्भधारणा झाली होती, हा मंगल दिन आहे आपला. नंतर बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं ते परिव्राजकांना सांगितलं. नंतर हा परिव्राजक हेच त्यांचे ते जे परिव्राजक होते त्यांनी बुद्धांना आपलं गुरु मानलं आणि या दिवसापासून गुरुपौर्णिमा हा एक उपक्रम म्हणाल तरी तेव्हापासून चालू झालेला आहे. हे आपल्याला आपण लक्षात घेतलं पाहिजे. गुरुपौर्णिमा ही तेव्हापासून सुरुवात झालेली आहे. या आषाढी पौर्णिमेच्याच दिवशी बुद्धांनी महाभिनिष्क्रमण म्हणजे आपलं सगळं काही वैभव सोडून समाजाच्या लोकांच्या दुःखाचा मार्ग शोधण्यासाठी त्यांनी गृहत्याग केला होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशी ही अनन्य महत्वाच्या गोष्टीने एकदम महत्वाची ठरलेली आषाढ पौर्णिमा आपण सगळ्यांनी तिचं महत्व लक्षात घेत या बौद्ध संस्कृतीला जतन केलं पाहिजे. आपल्यासाठी या महापुरुषांनी किती त्याग केलेला आहे आपण पाहिलं तर बाबासाहेबांचा त्याग आपण सर्व जाणतात, आपल्याला सांगायची गरज नाही. पण हे आपण किती त्यांच्यासाठी आपण किती काय करतो याचाही आपण थोडासा आत्मक्लेश केला पाहिजे, याचा विचार केला पाहिजे. आणि या गोष्टीमध्ये, या धम्म कार्यामध्ये आपण सर्व सहभागी होऊन या धम्म रथाला आपण पुढे नेऊया. बुद्ध बाबासाहेबांनी जे आपल्यावर जे कार्य सोपवलेलं आहे धम्म प्रचार आणि प्रसाराचं, ही त्याची काळाची गरज आहे. मला असं वाटतं आपणही त्या गोष्टीचा एक चांगल्या मनाने एक चांगल्या वैचारिक वृत्तीने जरूर विचार करावा आणि या धम्माची प्रचार प्रसार करण्याची आपली गरज आपण ओळखून भारतीय बौद्ध महासभा या विभाग शाखेला बळकटी द्यावी. आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आषाढी पौर्णिमेच्या आणि इथेच थांबतो. सर्वांना जय भीम, धन्यवाद.
आपण.